नाशिक जिल्ह्यातील हातगड किल्ला कशासाठी प्रसिद्ध आहे? नाशिकमध्ये अनेक ऐतिहासिक वास्तू आहेत, त्यामध्ये हातगड किल्ल्याचाही समावेश आहे. या किल्ल्याचे वैशिष्ट्य काय आहे आणि हा किल्ला कशासाठी प्रसिद्ध आहे हे जाणून घ्या. हा किल्ला मराठी साम्राज्याचा भाग होता आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी तो बांधला आहे असे म्हटले जाते. त्यामुळे तो इतिहासप्रेमींसाठी एक महत्त्वाचे ठिकाण आहे. हातगड किल्ला ट्रेकर्समध्ये खूप लोकप्रिय आहे. सह्याद्री पर्वतरांगेतील डोंगरावर वसलेला असल्याने किल्ल्यावर चढाई करणे हा एक रोमांचक अनुभव मानला जातो. किल्ल्याच्या माथ्यावरून आजूबाजूचा निसर्गरम्य दऱ्या आणि डोंगररांगांचे विहंगम दृश्य दिसते. किल्ल्यावरून गुजरात सीमेवरील प्रसिद्ध पर्यटन स्थळ सापुतारा इथून स्पष्ट दिसते, जे पर्यटकांना आकर्षित करते. किल्ल्यावर गंगा जमुना टाकी म्हणून ओळखली जाणारी दोन मोठी पाण्याची टाकी आहेत, जी पर्यटकांना आकर्षित करतात. हा किल्ला आणि परिसर शांत असल्याने कुटुंबासोबत पिकनिक आणि निसर्गाचा आनंद घेण्यासाठी एक चांगला पर्याय आहे. नैसर्गिक सौंदर्य, ऐतिहासिक वास्तू आणि नयनरम्य दृश्यांमुळे हा किल्ला छायाचित्रकारांसाठी एक उत्तम ठिकाण आहे. अनेक पर्यटन संस्था आणि ट्रेकिंग ग्रुप्स हातगड किल्ल्यावर नियमित सहलींचे आयोजन करत असतात.